नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण एक मस्त हेल्दी आणि चविष्ट रेसिपी बनवणार आहोत, कुरकुरीत खमंग स्वादिष्ट मेथीचा पराठा. थंडीच्या दिवसात गरमागरम पराठे खायला कोणाला नाही आवडत? तुम्ही एकदा हा पराठा खाल्लात तर परत परत बनवाल. चला तर मग यासाठी माझ्या किचनमध्ये तर जायला हवे ना. चला आपण आता माझ्या किचनमध्ये या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी ही हिरवी मेथी घेतली आहे. ही चांगली तोडून निवडून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. एक कप गव्हाचे पीठ, दोन चमचे ज्वारीचे पीठ, दोन चमचे बेसन, चिमूटभर हिंग, जिरे, ओवा, तीळ, आवडीनुसार तिखट, धने जिरे पूड, एक चमचा तेल, दोन चमचे दही. तेल आणि दह्याने पराठे नरम होतात. मे मेथी सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये मीठ आणि ठेचा घालून घ्यायचा. थोडं पाणी घालायचं, आपल्या गरजेनुसार पाणी घालून पीठ मळून घेतलं. आता याला तेल लावून घेऊ. तेल लावून मळून पाच मिनिटे रेस्ट करायला ठेवू. पाच मिनिटे झाली आहेत, परत पीठ आपण मळून घेऊ. या पिठाचे लहान लहान गोळे करायचे आणि एका उंड्याला एक उंडा घ्यायचा, त्याला पीठ लावायचे आणि लाटून घ्यायचा. एकसारखा आकार येण्यासाठी डब्याच्या झाकणाने कापून घ्यायचे, म्हणजे छान एकसारखे पराठे आपले तयार होतात. आता हा पराठा आपण तव्यावर शेकून घेऊ. आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप वरून लावायचे आणि तुम्ही जर तेल तूप लावले नाही तरीही हा पराठा अप्रतिमच लागतो. हे पराठे चवीला तर अप्रतिम आहेच, तसेच प्रवासात पण टिकतात. सगळे पराठे तयार आहेत. तर आज आपण खमंग पौष्टिक मेथी पराठा बनवला. गरमागरम पराठे दही, लोणी किंवा आंबट गोड चटणीसोबत नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे कसे वाटले. हा पराठा नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा जेवणात खूप छान पर्याय आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन स्वादिष्ट रेसिपी.